ही आजची सभा मोदींना गॅरंटी देते. मोदी सगळ्यांना गॅरंटी देत असतात. ही आजची सभा नरेंद्र मोदींना गॅरंटी देते, मोदीजी आप तो गयो, आप तो गयो. मोठा भाई, छोटा भाई, गांडा भाई, काय मोठा भाई, छोटा भाई, गांडा भाई, हा भाई, तो भाई, 4 जून नंतर कोणी राहत नाही. अरविंद केजरीवाल येतील, तुरुंगातून सुटून ते येत आहेत. त्यांच्याबरोबर संजय सिंग तेही तुरुंगातून सुटून आलेले आहेत आणि हे संजय राऊत सुद्धा तुरुंगातून सुटून आलेले आहेत. आता तुरुंग तुमची वाट पाहिल. तोच तुरुंग, तीच ईडी, तोच सीबीआय, त्याच कोठड्या. आता भारतीय पक्ष असेल, त्यांच्याबरोबरचा बाजार असेल, ते आता सगळं तुमच्यासाठी आहे. भारतीय पक्ष हा एक चोर बाजार आहे, चोर बाजार. आणि त्या चोर बाजारामध्ये फक्त चोरीचा माल मिळतो. हमारे मुंबई में भी एक चोर बाजार है, आपको मालूम होगा. आपल्या मुंबईमध्ये एक चोर बाजार आहे, त्या भेंडी बाजारच्या पुढे. अख्ख्या देशातले